नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navi Disha Academy या Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमापन हा विषय आपण चालू केलेला आहे आणि पोलीस भरतीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी बुद्धिमापन हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. पण याला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे की मूळ बेसिक स्वरूपाचं पहिलं समजून घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतर सराव प्रश्नाची तयारी आपल्याला करावी लागते. तर आता वेळ न घालवता आपण संख्यामाला या चॅप्टरकडे वळूया. आता संख्यामाला चॅप्टर हे शिकत असताना अगोदर महत्त्वाच्या गोष्टी काय आहे, तुम्हाला नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या या माहिती असणं आवश्यक आहे. मग आता याच्यामध्ये जर समजा नैसर्गिक संख्येचा वर्ग, समसंख्येचा वर्ग, विषम संख्येचा वर्ग हे या अशी सिरियल नंबर दिले जाते संख्यामालामध्ये, ते आपल्याला बघायचं आहे. तर मग सगळ्यात महत्त्वाचं काय, आम्हाला वर्ग, घन, त्याच्यानंतर त्रिकोणी संख्या, मूळ संख्या या पाठ असाव्याच लागणार आहे. त्याच्यामुळे दररोज आपण काय करायचं, 5 मिनिटं पाहून का म्हणा ना, तर त्या ठिकाणी ऑटोमॅटिक पाठ होऊन जातील. तर याच्यामध्ये संख्यामाला चॅप्टर शिकत असताना अगोदर काय शिकायचं आहे हे महत्वाचं आहे. तर या ठिकाणी अगोदर आपण काय घ्यायचं आहे, सराव घ्यायचा आहे आणि नंतर आपण त्या ठिकाणी जे दिलेले सराव प्रश्न तर त्याच्याकडे आपल्याला वळायचं आहे. तर हे प्रश्नही सुद्धा अत्यंत महत्वाचे. मी हे तुम्हाला शिकवल्यानंतर तुम्हाला एक्सरसाइजचे जे गणित पुस्तकामध्ये दिलेले असेल तर ते एकदम सोपे जाणार आहे. तर मग आता लक्ष द्या, आता 9, 16, 25, 36, 49 आता असे या ठिकाणी नैसर्गिक संख्याचे वर्ग दिलेले आहे. मग आता इथं काय म्हणायचं सांगा, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49 आणि 8चा वर्ग किती, 64. तर याचं उत्तर काय येईल, 64. आता त्याच्यानंतर आता 1, 9, 25, 49, 81. आता 1, 9, 25, 49, 81 याचे काय करायचं आपल्याला, पहा काय दिलेले या कोणत्या संख्येचे वर्ग आहे, विषम संख्येचे वर्ग आहे. मग आता विषम 1चा वर्ग 1, 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25, 7चा वर्ग 49 आणि 9चा वर्ग 81. आता 1, 3, 5, 7, 9 या काय विषम संख्या. मग आता 9च्या पुढची विषम संख्या कोणती, 11. तर मग इथं काय येईल, 11चा वर्ग 121. आता 121 हे उत्तर आलेलं आहे. आता त्याच्यानंतर बघायचं आपल्याला समसंख्येचे वर्ग बघायचं आहे. आता 4, 16, 36, 64, 100, 144 रिकाम्या जागेमध्ये काय उत्तर येईल. मग आता काय सांगा, 2चा वर्ग 4, 4चा वर्ग 16, 6चा वर्ग 36, 8चा वर्ग 64, 10चा वर्ग 100, 12चा वर्ग 144 आणि 14चा वर्ग किती येईल मग 196. तर याचं उत्तर किती आलं 196. पुन्हा डबल पहा, आता 2चा वर्ग 4, 4चा वर्ग 16, 6चा वर्ग 36, 8चा वर्ग 64, 10चा वर्ग 100, 12चा वर्ग 144. तर त्याच्या पुढे काय आहे 14चा वर्ग 196, म्हणजे 2 4 6 8 10 12 14 एक आहे समसंख्या आणि समसंख्येचे वर्ग दिलेले आहे. आता त्याच्यानंतर मूळ संख्या पाहायचंय, तर आता मूळ संख्येचे या ठिकाणी काय वर्ग दिलेले आहे. मग आता सर्वात लहान सममूळ संख्या कोणती आहे 2 आहे, 2चा वर्ग 4, नंतर 3. आता मूळ संख्या प्रथम लिहून घ्या वाटल्यास 2 3 5 7 11 13, 13च्या नंतर मूळ संख्या कोणती आहे 17. मग सांगा या ठिकाणी 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25, 7चा वर्ग 49, 11चा वर्ग 121, 13चा वर्ग 169. तर मग 17चा वर्ग काही नाही, काय येईल या ठिकाणी 289. आता 289 हे उत्तर आलेलं आहे. आता 1 9 36 100 225 441. मग आता हे त्रिकोणी संख्या आहे, तर आपल्याला या ठिकाणी काय माहिती पाहिजे त्रिकोणी संख्या. मग आता सांगा 1ची त्रिकोणी संख्या 1, 2ची त्रिकोणी संख्या 3, आता 3ची त्रिकोणी संख्या पहा, 1ची त्रिकोणी संख्या आता 1 3 प्रथम असे सुद्धा मांडून गेले चालतंय 1 2 3 4 5 6 आणि 7. मग आता इथं तुम्हाला माहिती आहे वर्ग संख्या आहे. मग आता 1 9 36 6 10 15 21. तर मग आता 1ची त्रिकोणी एक संख्या 1, हे काय आहे त्रिकोणी संख्या, आणि 2ची त्रिकोणी संख्या 3, 3ची त्रिकोणी संख्या 6, 4ची त्रिकोणी संख्या 10, 5ची त्रिकोणी संख्या 15, 6ची त्रिकोणी संख्या 21 आणि 7ची त्रिकोणी संख्या. आता तुमच्या 100 पर्यंत त्रिकोणी संख्या माहिती पाहिजेत. या जर त्रिकोणी संख्या माहिती नसेल तर काय करायचं त्या ठिकाणी गणित जाऊ द्यायचं का नाही, तर त्याच्यासाठी पुन्हा 7ची त्रिकोणी संख्या माहिती नसेल तर काय करायचं माहिती का, सगळ्यात सोपं 1 2 3, 3 3 6, 6 4 10, 10 5 15, 15 6 21 आणि 21 आणि 7 किती होतात 28. म्हणजे 7ची त्रिकोणी संख्या किती 28. नाही तर दुसऱ्या त्या ठिकाणी त्रिकोणी संख्या काढत असाल तर तुम्हाला माहिती आहे लगातार दोन संख्येचा गुणाकार किंवा दोन अंकाचा गुणाकार आपण 2 म्हणजे काय त्रिकोणी संख्या, पण ते झंझट आहे, त्या झंझटच्या नादी लागायचं नाही. सगळ्यात सोपं ही खालची मेथड दाखवले 1 2 3, 3 3 6, 6 4 10, 10 5 15 असं वर्गमूळ काढून घ्यायचं, त्याच्या डोक्यावर लिहित चालायचं आणि उत्तर काढून घ्यायचं. आता त्याच्यानंतर यांचा वर्ग अधिक एन, याच्यामध्ये काय असतं पहा, म्हणजे काय नैसर्गिक एन म्हणजे काय नॅचरल. आता याच्या नॅचरल नंबर म्हणजे काय नैसर्गिक संख्येचा वर्ग अधिक तीच नैसर्गिक संख्या, म्हणजे त्याच संख्येचा वर्ग अधिक तीच संख्या. मग इथं काय बघा आता इथं एन म्हणता येणार नाही, आपण 1 म्हणूया. आता एनचा वर्ग अधिक 1 म्हणजे नैसर्गिक संख्याचा वर्ग अधिक 1 म्हणजे 2चा वर्ग 4, त्याच्यानंतर 3चा वर्ग 9, 2चा वर्ग 4 अधिक 1, 3चा वर्ग 9 अधिक 1, 4चा वर्ग 16 अधिक 1, 5चा वर्ग 25 अधिक 1 26, 6चा वर्ग अधिक 1, 7चा वर्ग अधिक 1 आणि 8चा वर्ग अधिक 1 आणि 9चा वर्ग अधिक 1 असं सिरियल नंबर येईल. मग 2चा वर्ग 4, 4 आणि 1 5, 3चा वर्ग 9, 9 आणि 1 10, 4चा वर्ग 16, 16 आणि 1 17, 5चा वर्ग 25, 25 आणि 1 26, 6चा वर्ग 36, 36 आणि 1 37, 7चा वर्ग 49, 49 आणि 1 50, 8चा वर्ग 64, 64 आणि 1 65, 9चा वर्ग 81, 81 आणि 1 82. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे 2चा वर्ग 4 केला, 4 मध्ये 1 मिळवलं 5 आला, तर शेवटी काय 9चा वर्ग 1. आता इथं मधलं लिहायचं काम नाही, एकदा तुम्हाला समजल्यानंतर 9चा वर्ग 81 अधिक 1 म्हणजे 81 आणि 21 झाले 82. आता त्याच्यानंतर यांचा वर्ग वजा 1, तर आता इथं काय करायचंय, आता 2चा वर्ग 4, 4 मधून 1 गेला 3, मग आता इथं 3 4 5 6 7 8 आणि 9. तर मग आता इथं काय करायचं, 2चा वर्ग 1, 1 मधून 1 गेला, 2चा वर्ग 4, 4 मधून 1 गेला 3, 3चा वर्ग 9, 9 मधून 1 गेला 8, 4चा वर्ग 16, 16 मधून 1 गेला 15, 5चा वर्ग 25, 25 मधून 1 गेला 24, 6चा वर्ग 36, 36 मधून 1 गेला 35, 7चा वर्ग 49, 49 मधून 1 गेला 48, 8चा वर्ग 64, 64 मधून 1 गेला 63 आणि 9चा वर्ग 81, 81 मधून 1 गेला किती राहिले 82. आलं सर्वांच्या लक्षात. आता पुढं, आता जर तुम्हाला पहिलं लक्षात आलं असेल तर 2चा वर्ग 4, 4 मधून 1 गेला 3, तर आता हे मधलं लिहिल्यानंतर काय करायचं, इथे 9 लिहिलेले आहे, सिरियल नंबरचे वर्ग वजा 1 आहे, म्हणजे 9चा वर्ग 81, 81 मधून 1 गेला 80, तर डायरेक्ट या ठिकाणी हिटमध्ये तुम्ही उत्तर लिहू शकता. आता पुढे बघायचं आपल्याला यांचा वर्ग अधिक एन, मग आता या ठिकाणी काय, 1चा वर्ग 1, 1 आणि 1 2, म्हणजे काय नैसर्गिक संख्याचा वर्ग अधिक तीच नैसर्गिक संख्या, म्हणजे त्याच संख्येचा वर्ग अधिक ती संख्या. मग आता 1चा वर्ग अधिक 1, आता 2चा वर्ग अधिक 2, 4चा वर्ग अधिक 2, आता इथं काय करायचं, 3चा वर्ग अधिक 3, 4चा वर्ग अधिक 4, 5चा वर्ग अधिक 5, 6चा वर्ग अधिक 6, 7चा वर्ग अधिक 7, 8चा वर्ग अधिक 8 आणि 9चा वर्ग अधिक 9, अशा पद्धतीने लिहून घ्यायचं. आणि हे जर मधलं लिहायचं काम नाही, नंतर पहा कसं, 1चा वर्ग 1, 1 आणि 1 2, सरावासाठी बोलायचंय, 2चा वर्ग 4, 4 आणि 2 6, 3चा वर्ग 9, 9 3 12, 4चा वर्ग 16, 16 4 20, 5चा वर्ग 25, 25 5 30, 6चा वर्ग 36, 36 6 42, 7चा वर्ग 49, 49 आणि 7 56, 8चा वर्ग 64, 64 8 72, 9चा वर्ग 81, 81 आणि 9 किती होईल 90. तर आता ह्या आपण सरावासाठी असं म्हणून त्या ठिकाणी सराव करायचा आहे. पण ज्यावेळेस पेपरमध्ये सोडवायचा असेल तर काय तुम्हाला 1 2 3 4 5 6 7 8 9 असे वर्ग लिहिले तर मग इथं काय म्हणायचं, 1चा वर्ग 1, 1 आणि 1 2, 1च्या वर्गामध्ये 1 मिळवलं तर 2 आलं, तर याचं उत्तर काय 9चा वर्ग अधिक 81, 81 अधिक 9 म्हणजे किती 90. अशा पद्धतीने सोडू शकता. आता त्यानंतर पाहायचं आपल्याला नैसर्गिक संख्या दिलेली आहे, त्या नैसर्गिक संख्या कोणत्या आहे, समसंख्या, विषम संख्या पण विचारतात. मग आता नैसर्गिक संख्येचा वर्ग अधिक 1, आता सांगा नैसर्गिक समसंख्येचा वर्ग अधिक 1, तर मग आता कसं सांगा, 2चा वर्ग 4, 4 आणि 1 5, आता इथं 4चा वर्ग 4 6 8 10 12 आणि 14. आता इथं 14चा वर्ग अधिक 1 लक्षात ठेवायचं आहे. मग आता इथं काय म्हणायचं सांगा, 2चा वर्ग 4, 4 आणि 1 5, 4चा वर्ग 16, 16 आणि 1 17, 6चा वर्ग 36, 36 आणि 1 37, 8चा वर्ग 64, 64 आणि 1 65, 10चा वर्ग 100, 100 1 101, 12चा वर्ग 144, 144 आणि 1 45 आणि 14चा वर्ग 196 आणि 196 आणि 1 197. आता 197 उत्तर आलंय. आता हे लिहिल्यानंतर तुम्हाला हे समजलंय. पहिला आता 2चा वर्ग 4, 4 आणि 1 5, तर म्हणून या ठिकाणी काय केलं आपण लिहिताना 4 6 8 10 12 अशी श्रेणी लिहायची 14 आणि डायरेक्ट लिहायचं 14चा वर्ग 196, 196 आणि 1 काय 197. आता त्याच्यानंतर 10 नंबर गणित पहा. आता इथं समसंख्येचा वर्ग वजा 1, काय समसंख्येचा वर्ग वजा 1. मग आता इथं समसंख्या कोणती, 2चा वर्ग 4, 4 मधून 1 गेला 3, मग आता 4 6 8 10 12 आणि 14, 14चा वर्ग वजा 1. मग आता काय म्हणायचं सांगा, 2चा वर्ग 4, 4 मधून 1 गेला 3, 4चा वर्ग 16, 16 मधून 1 गेला 15, 6चा वर्ग 36, 36 मधून 1 गेला 35, 8चा वर्ग 64, 64 मधून 1 गेला 63, 10चा वर्ग 100, 100 मधून 1 गेला 99 आणि 12चा वर्ग 144, 144 मधून 1 गेला 143 आणि 14चा वर्ग 196, 196 मधून 1 गेला किती आले 195. तर आता लिहिताना कसं लिहायचं, पहिले हे तर 2 4 6 8 10, आता समसंख्येचा वर्ग आपण लिहायचे, पण इथं वर्ग लिहायचं लिहिण्यामध्ये टाइम नाही घालायचा. पहिल्या याच्यामध्ये लिहायचं 2चा वर्ग वजा 1 लिहायचं आणि 14चा वर्ग वजा 1, म्हणजे काय 2चा वर्ग 4, 4 मधून 1 गेला 3, हे समजलं. तर म्हणून 14चा वर्ग 196, 196 मधून 1 गेला किती राहिले 195. आता हे आपल्याला लक्षात आले. आता समसंख्येचा वर्ग अधिक तीच समसंख्या. आता पुढचं गणित पाहायचंय, काय समसंख्येचा वर्ग अधिक समसंख्या. मग आता इथं काय 2चा वर्ग 4 आणि 4 आणि 2 6, 4चा वर्ग 16, 16 आणि 4 20, 6चा वर्ग 36, 36 आणि 6 42, 8चा वर्ग 64, 64 आणि 72, 10चा वर्ग 100, 100 आणि 10 किती 110. आता त्याच्यानंतर 12चा वर्ग 144, 144 आणि 12 156. आता या ठिकाणी 14चा वर्ग अधिक 14, मग आता 14चा वर्ग किती 196 आणि 196 अधिक 14. मग आता सांगा 4 आणि 6 10, 10 0 हाताला 1, 1 आणि 2, 2 9 11 1 हाताला 1, आता 1 आणि 1 2, तर याचं उत्तर किती येईल 210. आता काय करायचं, या असं मांडणी केल्यानंतर 2चा वर्ग 4, 4 आणि 2 6, मग आता इथं काय झालं तर त्याचप्रमाणे 14चा वर्ग 196 अधिक 14 मग किती होईल 210. तर अशा पद्धतीने सोडवायचं आहे. आता त्याच्यानंतर 12वा प्रश्न पहा. आता समसंख्येचा वर्ग वजा तीच समसंख्या, काय म्हणायचं समसंख्येचा वर्ग वजा तीच समसंख्या. मग आता इथं सांगा 2चा वर्ग 4, 4 मधून 2 गेले 2, 4चा वर्ग 16, 16 मधून 4 गेले 12, 6चा वर्ग 36, 36 मधून 6 गेले 30, 8चा वर्ग 64, 64 मधून 8 गेले 56, 10चा वर्ग 100, 100 मधून 10 गेले 90 आणि 12चा वर्ग 144, 144 मधून 12 गेले 132 आणि त्यानंतर 14चा वर्ग वजा 14 म्हणजे 14चा वर्ग 196 वजा 14 म्हणजे 6 मधून 4 गेले किती राहिले 2 आणि 19 मधून 1 गेला 18, मग याचं उत्तर किती आलं 192, 182. काय उत्तर आलं 182. आता त्याच्यानंतर विषम संख्येचा वर्ग अधिक 1, काय बघायचं आपल्याला विषम संख्येचा वर्ग अधिक 1. मग आता 1चा वर्ग 1, 1 आणि 1 2, 3चा वर्ग 9, 9 आणि 1 10, 5चा वर्ग 25, 25 आणि 1 26, 7चा वर्ग 49, 49 आणि 1 50, 9चा वर्ग 81, 81 आणि 1 82 आणि 11चा वर्ग 121, 121 आणि 1 122. आता तुम्हाला माहिती आहे 1 3 5 7 9 आणि 11 आणि त्याच्यानंतरची विषम संख्या कोणती 13, मग 13चा वर्ग 169 अधिक 1 किती होईल उत्तर येईल याचं 170. समजलं? तर 1चा वर्ग अधिक 1 केलं, 1चा वर्ग 1, 1 आणि 2, म्हणून 13चा वर्ग 169 अधिक 1 म्हणजे किती होईल 170. आता त्याच्यानंतर 0 8 24 48 80 120. आता एका भानगडे अशी सिरियल नंबर दिलेली आणि चढता क्रम सुद्धा दिलेला आहे. तर आता इथं काय आहे यांचा वर्ग वजा 1, पण काय विषम संख्येचा वर्ग वजा 1, काय म्हणायचं विषम संख्येचा वर्ग वजा 1, 1चा वर्ग 1, 1 मधून 1 गेला 0, 3चा वर्ग 9, 9 मधून 1 गेला 8, 5चा वर्ग 25, 25 मधून 1 गेला 24, 7चा वर्ग 49, 49 मधून 1 गेला 48, 9चा वर्ग 81, 81 मधून 1 गेला 80 आणि 11चा वर्ग 121, 121 मधून 1 गेला 120. आता तुम्हाला माहिती आहे 1 3 5 7 9 11 नंतर काय आहे 13. या विषम संख्येचा वर्ग वजा 1 आहे, म्हणून 13चा वर्ग 169, 169 मधून 1 गेला किती आले 168. हे उत्तर आलेलं आहे. मग 1चा वर्ग 1, 1 मधून 1 गेला 0, त्याचप्रमाणे 13चा वर्ग 169, 169 मधून 1 गेला किती आले 168. आता हे 15वं गणित बघा. मग आता सांगा यांचा वर्ग वजा एन म्हणजे विषम संख्येचा वर्ग वजा तीच विषम संख्या, म्हणजे विषम संख्येचा वर्ग वजा तीच विषम संख्या. मग आता इथं काय 2चा एक मिनिट अधिक येईल तिथं. आता इथं काय आहे विषम संख्या एनचा वर्ग अधिक एन, लक्षात घ्यायचंय. मग आता सांगा विषम संख्येचा वर्ग अधिक तीच विषम संख्या. मग सांगा 1चा वर्ग 1, 1 आणि 1 2, 3चा वर्ग 9, 9 3 12, 5चा वर्ग 25, 25 5 30, 7चा वर्ग 49, 49 7 56, 9चा वर्ग 81, 81 9 90, 11चा वर्ग 121, 121 आणि 11 किती होईल 132. आता तुम्हाला माहिती आहे 1 3 5 7 9 11, 11च्या नंतरची विषम संख्या कोणती आहे 13. म्हणून 13चा वर्ग अधिक 13 म्हणजे 13चा वर्ग 169 अधिक 13 म्हणजे 9 3 12 2 हातचा 1 1 2 2 6 किती 8 आणि 1 1, मग याचं उत्तर किती आलं 182. आता 1चा वर्ग 1, 1 आणि 1 2. आता हे समजलं आणि तेच म्हणजे तोच अंक किंवा तीच संख्या मिळवायची. मग 1चा वर्ग 1, 1 आणि 1 2, त्याचप्रमाणे 13चा वर्ग 169 अधिक 13 किती झालं 182. 182 हे उत्तर आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी अगोदर काय करायचं, सिरियल नंबर किंवा संख्या मालामध्ये आपल्याला शिकून घेणं आहे की या ठिकाणी गणित कसे असतात याची ओळख झाल्याशिवाय संख्यामाला चॅप्टर आहे अवघड अवघड गणित आपल्याला समजत नाही. काही स्टेट बोर्डचे गणित असतात, स्टेट बोर्ड सारखे गणित असतात आणि काही सीबीएसई पॅटर्नचे गणित असतात. दोन्ही प्रकारची जर आपली तयारी असेल तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये म्हणजे स्टेट लेवलला प्रॉब्लेम येत नाही आणि केंद्राच्या परीक्षा जर आपण देत असेल तर केंद्राच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. तर अशा प्रकारे आपण नियमित या ठिकाणी वेळ मिळेल तेव्हा अगोदर आपल्याला सूचना दिल्या जाईल आणि त्या पद्धतीने क्लास घेतला जाईल.
तर लाईव्ह क्लासमध्ये आपलं जोडून राहा. त्या ठिकाणी शॉर्टकट ट्रिक्सनं आपल्याला समजून त्या ठिकाणी गणित, आता गणिताचे सुद्धा लाईव्ह क्लास चालू आहे अंकगणिताचा, त्याप्रमाणे बुद्धिमापनचा सुद्धा आपण चालू केलेला आहे. तर ह्या दोन्ही विषयाचा पोलीस भरतीमध्ये आणि इतर स्पर्धा परीक्षामध्ये हमखास उपयोग होणार आहे. तर त्याच्यामुळं आपण कनेक्टेड राहणं महत्त्वाचं आहे. तर आज आपण या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.